नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी वनवास करण्यासाठी काही लोक या ठिकाणी आलेले आहेत. गार अकोले या ठिकाणचे, माढा तालुक्यातील गार अकोले या ठिकाणचे हे आहेत. आपण श्रीरामचंद्रांनी जवळजवळ 14 वर्षाचा वनवास भोगलेला होता आणि 14 वर्षे ते वनवन भटकले. तशाच प्रकारचा वनवास आता कलियुगामध्येही काही रामभक्त या ठिकाणी करत आहेत. काय समाधान मिळतं? तुम्ही या ठिकाणी प्रवास करून आलेला आहात, नेमकं काय सांगाल, त्याच्यामध्ये तुम्हाला काय समाधान मिळतं?
काय ना, चांगल्या तऱ्हेनं आपल्याला वसा वाटतं, म्हणजे जावंच वाटतं. जर त्या वर्षी आमचं 26वं वर्ष आहे. म्हणजे आम्हाला ते जायची शक्ती चालन, वनवासाला जायचं म्हणलं की तिथे जावंच वाटतं. आणि ह्याच्या अगोदर नेमकं आधी 12 दिवस सगळं देव केलं.
बरं, आता ऐका, जवळजवळ 55, 60, 65 ते 70 वर्षाचे लोक सुद्धा तुमच्याबरोबर आहेत. आज ते प्रवास करतायत तुमच्याबरोबर, म्हणजे त्यांच्या काही शारीरिक व्याधी असतील, काय असतील, ह्या चालण्यामुळे काय कमी होत आहे काय?
ते काय ध्यानातच येत नाही. काय होत नाही, काय झालं नाही कोणाला.
बरं बरं.
किती जाग्याचं पाणी पिलो आपण, किती जाग्याला काय काय सुद्धा झालं नाही, अजिबात काय झालं नाही.
तर ही परंपरा जवळजवळ किती वर्ष झालं तुम्ही करताय?
26 वर्ष आहे.
26 वर्ष झाली. आता या ठिकाणी भारत देशामध्ये अनेक हिंदू संस्कृती काही ठिकाणी लयाला चाललेली आहे, परंतु तुमच्यासारखी काही लोकांनी हिंदू संस्कृती जपलेली आहे. तुम्ही काय संदेश द्याल लोकांना हिंदू संस्कृतीविषयी? बाबा, हिंदू संस्कृती आपली कशी जपली पाहिजे, काय त्याबद्दल काय बोलाल?
हे चांगल्या मापानंच
चाललं पाहिजे.
असं चाललं पाहिजे आणि पुन्हा बी चाललं पाहिजे.
रामराज्य कसं होतं?
मग चांगलंच होतं की ते त्या त्या मापानं.
रामराज्यामध्ये कोणावरतीही अन्याय झाला नाही, काय नाही. तशाच प्रकारचं राज्य आता सुद्धा असलं पाहिजे, अशीच आपली भावना आहे.
असलं पाहिजे. अशीच भावना.
हां.
आता सध्या जी आम्ही वनवासाचा प्रवास करत असताना 26 दिवस झाला आम्ही बाहेर भटकतोय.
बरं हां.
राम 14 वर्ष वनवास त्यांना भोगला, त्यांनी भोगला. त्याच पद्धतीने आमच्या गावातील हे 10 ते 20 एक लोक आम्ही 26-27 दिवस झाले वनवासाचा प्रवास करतोय. राम जसा एक वचनी, एक बाणे, एक पत्नी होता, त्यांचा काहीतरी थोडाफार आदर्श व्हावा, आदर्श घ्यावा या हेतून वाटाने चालत असताना किंवा कुठल्या गावात मुक्काम होत असताना त्या पद्धतीचं वागून सरी आम्ही तिथले लोक वागतो आणि तिथले लोक पण आम्हाला सहकार्य भरपूर करतात.
भरपूर सहकार्य.
असं आहे.
युवकांना काय संदेश द्याल? आजची पिढी काही व्यसनांकडे वळलेली आहे, त्याबद्दल थोडं काय म्हणजे?
युवकांना हाच आम्ही संदेश देऊ शकतो की दररोज सकाळी उठून ही वनवास चालू असताना सकाळी दिवस उगाच्या आत आंघोळ करून आम्ही चालायला सुरुवात करतो. शारीरिक व्याधी, शारीरिक जी काय आपल्याला जी काही यातना होत असतील त्या ह्या चालण्यामुळं किंवा ह्या प्रभू रामचंद्राचं नाव घेण्यामुळं त्याचा कुठलाही आमच्या शरीरावर किंवा आमच्या मनावर काहीही परिणाम होत नाही. अशी एवढी त्या देवाची शक्ती आहे. त्या शक्तीमुळं तर हे सगळं घडतंय.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय, आज आपण 21व्या शतकामध्ये आहोत आणि खरोखरच हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार सर्व काही हिंदू धर्माची तत्त्व असतील, मूल्य असतील, ती जोपासली पाहिजेत, अशाच प्रकारचे हे वनवास आलेल्या लोकांचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणी युवकांनी व्यसनांकडे वळलं नाही पाहिजे. युवकांनी दररोज दैनंदिन कामक्रीडा करत असताना जे काही समाजाला पोषक असेल अशाच प्रकारचं वर्तन केलं पाहिजे. आणि श्रीरामचंद्रांनी ज्याप्रमाणे एक तत्वी, एक बाणी, एक पत्नी असे राहिलेत, अशाच प्रकारचा आपली विचारधारा आणि आपलं राहणीमान ठेवलं पाहिजे, अशाच प्रकारची यांची सर्वांची या ठिकाणी संकल्पना आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.